सस्नेह नमस्कार. आदरणीय प्रवीण सर आणि प्रावीण्य परिवारातील सर्व गझलकार बंधू भगिनींना माझा सस्नेह नमस्कार. आजच्या सादरीकरण उपक्रमामध्ये मी माझी एक स्वरचित gajhal सादर करत आहे. मतला आहे की किती कमवले किती गमवले नको मोजणी, किती कमवले किती गमवले नको मोजणी, आज करूया आयुष्याची पुन्हा आखणी. नात्यालाही फुलांसारखा सुगंध यावा, नात्यालाही फुलांसारखा सुगंध यावा, सदा उमलत्या क्षणास तेव्हा करू मागणी. दोष नेहमी दुसऱ्यांचा तर कधीच नसतो, दोष नेहमी दुसऱ्यांचा तर कधीच नसतो, करत रहावे आत्मपरीक्षण आणि चाचणी. आणि पुढचा शेर आहे की घडत रहावा घराघरातून थोर शिवाजी, घडत रहावा घराघरातून थोर शिवाजी, बालवयातच संस्कारांची हवी पेरणी. आणि पुढचा शेर आहे की घडावयाचे घडून गेले टळले नाही, घडावयाचे घडून गेले टळले नाही, नकोच आता उगाच त्यावर व्यर्थ बोलणी. आणि दुःख असो वा आनंद कधी मनास होतो, दुःख असो वा आनंद कधी मनास होतो, ढाळत असते अश्रू तेव्हा उगा पापणी. आणि शेवटचा शेर आहे की रोज लिहावी एक gajhal मी असे वाटते, रोज लिहावी एक gajhal मी असे वाटते, मनाजोगती चालत नाही कधी लेखणी. किती कमवले किती गमवले नको मोजणी, आज करूया आयुष्याची पुन्हा आखणी, आज करूया आयुष्याची पुन्हा आखणी. धन्यवाद.